नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. पाचही जिल्ह्यातील लाखो नागरिकांची तब्लिकी इस्तेमाला हजेरी, सामूहिक दुआने इस्तेमाचे समारोप. बुलढाणा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या भादोला गावाजवळ डिसेंबर तेरापासून तीन दिवसीय तबलीग इस्तेमा सुरू होते. या इस्तेमाचे आज सोमवारी पंधरा डिसेंबरला सामूहिक दुआने समारोप झाले. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यातून लाखो नागरिकांनी या तबलीग इस्तेमामध्ये आपली हजेरी लावली होती. आयोजक आणि पोलीस प्रशासनाकडून उत्तम नियोजन केल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडले नाही. गेल्या एक ते दीड महिन्यापासून बुलढाणाजवळील भादोला गावाजवळ जवळपास शंभर एकर शेतामध्ये तबलीग इस्तेमाच्या आयोजनासाठी तयारी करण्यात येत होती. तयारीसाठी हजारो मुस्लिम युवकांनी मोफतमध्ये आपली सेवा दिली आहे. तीन दिवसीय इस्तेमामध्ये माणुसकीचा धर्म कसा पाळावा, माणसाने माणसाशी कसे वागावे यासह पवित्र कुराणमधील आकाए नामदार हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेले उपदेश मौलवी उलमांनी मुस्लिम बांधवांना सांगितले. या तीन दिवसीय तबलीग इस्तेमामध्ये पाच वेळची नमाज पठण देखील करण्यात आली. या इस्तेमामध्ये चांगल्या प्रमाण स्वच्छता ठेवण्यात आली. आज सोमवारी डिसेंबर पंधरा रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास सामूहिक दुआने इस्तेमाचे समारोप झाले. समारोप नंतर मुस्लिम युवकांनी व पोलिसांनी उत्तम नियोजन केल्यामुळे लाखोंच्या संख्येत नागरिक आल्यानंतरही बुलढाणा खामगाव रस्त्यावर कोठेही वाहतूक विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळाले नाही. इस्तेमामध्ये वाहतूक असो की पोलीस बंदोबस्त असो, यासाठी मुस्लिम युवकांसोबत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठीड, ग्रामीण ठाणेदार गजानन काबनळे, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक काकवीपुरे, जिल्हा वाहतूक शाखेचे उपपोलीस निरीक्षक अनिल भुसारी यांच्यासह असंख्य पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली चोखपणे जबाबदारी पार पडली.